वाशीतल्या सेक्टर 4 MG कॉम्प्लेक्समधल्या Raheja Residency सोसायटीत मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीमध्ये चौघांचा मृत्यू झालाय. 12व्या मजल्यावरच्या एकाच कुटुंबातल्या तिघांचा मृत्यू झालाय. पूजा राजन, सुंदर बाळकृष्ण आणि वेदिका या मुलीचा तर आगीमध्ये मृत्यू झालाय. तर 10व्या मजल्यावरच्या घरातील एका आजीचा यात मृत्यू झालाय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. तर नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये ही घटना घडलेली आहे. रहेजा कॉम्प्लेक्समध्ये आग लागलेली होती. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. आई वडील आणि एका लहान मुलीचा मृत्यू झालाय, तर एका आजींचा देखील यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. चौघा जण या आगीमध्ये मृत्युमुखी पडले.
नवी मुंबईतल्या वाशी परिसरामध्ये असणाऱ्या रहेजा सोसायटीमध्ये आगीची घटना घडली. मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागली होती. सेक्टर 14 परिसरात असणारं MG complex आहे. या परिसरामधल्या MG complex येथे जी रहेजा नावाची सोसायटी आहे त्या सोसायटीतल्या 10व्या, 11व्या आणि 12व्या मजल्यावरची ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात आग लागली आणि त्यामुळं अजूनही जी दाहकता आहे आगीची ते या ठिकाणी जाणवते. पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या संपूर्ण घटनेचा जो आढावा आहे तो पोलिसांच्या वतीनं घेण्यात येतोय. दुर्दैवाची घटना म्हणजे या घटनेमध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. 10व्या मजल्यावर एक आजी होती, तिचा देखील यामध्ये मृत्यू झाला. तर 12व्या मजल्यावर आई, वडील आणि 6 वर्षांची एक चिमुरडी या ठिकाणी होती, त्या तिघांचा देखील मृत्यू झालेला आहे. डुप्लेक्स फ्लॅटची ही सध्याची परिस्थिती आपण पाहतोय. नवी मुंबईमध्ये आज सकाळपासून 2 घटना समोर आलेल्या आहेत. ही वाशीची एक घटना आणि दुसरी जी घटना आहे ती कामोठे परिसरामध्ये घडलेली आहे. पूर्णपणे होत्याचं नव्हतं जे आहे ते या संपूर्ण परिसरात झालेलं आहे. अग्निशमन दलाच्या जवानांना कूलिंग देखील पूर्ण केलेलं आहे, मात्र अजूनही दाहकता जी आहे ती आगीची या ठिकाणी जाणवत असल्याचं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामन अजित कदम सह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.